आपण सगळेजण एकत्र आलेला आहात एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकार तर रावणासारखा अहंकार होता रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे तेच काम करायचं आहे आणि म्हणून जे, जे भ्रष्टाचार संपवायचा आहे या ठिकाणी विकासाला आणायचंय डानू तर तुमच्यासाठी सोपं आहे तुम्ही एकदा ठरवलं कि कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय शकत नाही आपला विजय पक्का आहे फक्त सगळ्यांनी मिळून डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं एवढंच मी आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देत असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मला मगाशी काही व्यापारी भेटले काही विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक भेटले त्यांनाही मी सांगितलं त्यांनाही पाहिजे या भागामध्ये डहाणूमध्ये मध्ये परिवर्तन परिवर्तन पाहिजे ना सगळ्यांना बदल पाहिजे विकास पाहिजे मग सगळ्यांनी हात वर करून सांगा आम्हाला परिवर्तन पाहिजे ही परिवर्तनाची नांदी या डहाणू मध्ये सुरू झालेली आहे दोन तारीख दोन तारखेला सगळ्यांनी एक दिवस द्या राजू आणि त्यांचे सर्व सहकारी पाच वर्ष तुमची सेवा करतील हा शब्द देतो संवाद काहीच झाला नाही संवाद ज्या निवडणुकी संदर्भातला संवाद होता आपण सगळ्यांनी पाहिलं की त्या निवडणुकीचा एक असा फार तयार केला की अनगर मध्ये कोणाला येऊ दिला जात नाही कुणाला फॉर्म भरू दिलं जात नाही अनगर मध्ये दहशत आहे या सगळ्या गोष्टीचा फार केला गेला वास्तविक पाहता अनगर मध्ये फॉर्म भरायला कोणालाही अडचण याचं काही कारण नव्हतं जेव्हा त्या ताई फॉर्म भरायला अनगरला जाण्याऐवजी कुणी अडवलं असतं तर मग इकडे तिकडे गेल्यावर ठीक होत परंतु कुणी अडवलं नाही अगोदरच कलेक्टर ऑफिस अगोदरच एस ऑफिस अगोदर डीजी ऑफिस असा त्यांचा प्रवास झाला त्याबद्दलही माझं काही ऑब्जेक्शन नाही परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा त्या तिथं अर्ज भरायला गेला तेव्हा एकही माणूस तिथे नव्हता त्यांनी अर्ज सुखरूप भरला अर्ज सगळी परिस्थिती आपण बघितली की अर्ज भरून त्या माघारी आल्या सगळं व्यवस्थित झालं पण एवढं अकांड तांडव केल्यानंतर जर त्यांना किंवा त्यांच्या सोबत जी लोक होती त्यांना अर्ज भरल्यावर अर्जाला सूचक लागतो एवढं जर माहिती नसेल त्याच्यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं त्यामुळं अर्ज भरायचा होता का फार्स करायचा होता निवडणूक लढायची होती का अशा पद्धतीनं माहोल करून वातावरण निर्माण करायचं होतं की की ज्याची चर्चा देशभर जगभर निवडणूक गाजली म्हणजे बाळराजेंनी अजित पवारांना थेट जाहीर आव्हान बिलकुल त्याच समर्थन मी करणार नाही त्या संदर्भात त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्यांच्या पिताजींनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्यामुळे त्याला तो विषय बऱ्यापैकी आता संपलेला भाजप आणि शिवसेनेमध्ये तणाव पाहायला मिळतोय आज डहाणूच्या सभेत एकनाथ शिंदे अहंकारा आपण लढतोय असं वक्तव्य केलं दिल्ली बैठकीनंतर ही पहिली टीका होती निवडणुकीमध्ये आपण बघता निवडणूक लढत असताना अशा पद्धतीची वक्तव्य होत असतात आम्ही जरी महायुतीमध्ये एकत्र असलो तर स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत स्थानिक गणित वेगळे आहेत त्या गणिताप्रमाणे निवडणुका लढतोय कुठं आम्ही सोबत आहे कुठे विरोधात आहे तेव्हा निवडणुकीच्या अनुषंगानं असे वक्तव्य होत राहतात त्यामुळे त्याला फार सिरियसली घ्यायची काही आवश्यकता